Hello everyone, मी स्नेहल mymarathishabdkosh या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत करते. मित्रांनो, आपले म्हणणे समोरच्या व्यक्तीपर्यंत न अडखळता इंग्रजीमध्ये बोलता यावे यासाठी महत्त्वाचे आहे की आपल्याला नवीन शब्द आणि त्याचे समानार्थी शब्द शिकणे. आज आपल्या vocabulary सिरीजचा दुसरा दिवस आहे. काल आपण 5 शब्द आणि त्याचे समानार्थी विरोधी अर्थी शब्द बघितले. I hope काल तुम्ही त्या शब्दांचा तुमच्या डेली रुटीनमध्ये उपयोग केलाच असेल. आज पुन्हा नवीन शब्द घेण्या अगोदर आपण कालचे शब्द एकदा रिवाईज करूया आणि पुढच्या नवीन शब्दांना सुरुवात करूया. काल आपण कोणते शब्द घेतले होते? Absolute, absence, abrupt, absorb, abuse. व्हिडिओला सुरुवात करूया. त्याआधी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बाजूला दिलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. चला तर मग don't waste time, let's get started. आजचा पहिला शब्द बघूया, अबाउट. अबाउट म्हणजे च्याबद्दल. समानार्थी शब्द बघूया, रिगार्डिंग म्हणजेच संबंधित किंवा त्याबाबत, एखाद्या गोष्टी संबंधी किंवा त्यावर चर्चा करणे. दुसरा शब्द कन्सर्निंग म्हणजेच संबंधी किंवा विषयावर, एखाद्या गोष्टीशी निगडीत. विरुद्धार्थी शब्द बघूया, अनरिलेटेड असंबंधित किंवा संबंध नसलेला, एखाद्या गोष्टीशी काहीही संबंध नसलेला. इरिलिव्हंट म्हणजेच अप्रासंगिक किंवा गरज नसलेला, ज्याचा विषयाशी संबंध नाही किंवा जो आवश्यक नाही. याचं एक्झाम्पल बघूया. These books are about world history. ही पुस्तके जागतिक इतिहासाशी संबंधित आहेत. नेक्स्ट वर्ड अबाव म्हणजेच वर किंवा वरती. समानार्थी शब्द बघूया, ओव्हर वर किंवा उच्च स्थानी, एखाद्या गोष्टीच्या वरच्या बाजूस. बियॉन्ड म्हणजेच अधिक किंवा पलीकडे, ठराविक मर्यादेपेक्षा जास्त किंवा पुढे. विरुद्धार्थी शब्द बघूया, बिलो म्हणजेच खाली किंवा अधोस्तरावर, कमी उंचीवर किंवा कमी दर्जावर. अंडर म्हणजे खाली असलेला, एखाद्या गोष्टीच्या खाली असलेला. उदाहरण बघूया, The clock is hanging above the door. घड्याळ दरवाजाच्या वर टांगलेले आहे.
नेक्स्ट वर्ड ॲब्रॉड म्हणजेच परदेशी. समानार्थी शब्द ओव्हरसीज म्हणजे विदेशात किंवा परदेशात, आपल्या देशाच्या बाहेर, विशेषतः समुद्राच्या पलीकडे. इंटरनॅशनली म्हणजेच आंतरराष्ट्रीय स्तरावर, एखाद्या देशाच्या बाहेर किंवा संपूर्ण जगभर. विरुद्धार्थी शब्द बघूया. डोमेस्टिक म्हणजेच स्थानिक किंवा देशांतर्गत, आपल्या देशाच्या आत असलेले किंवा घडणारे. लोकल स्थानिक किंवा जवळचा, विशिष्ट भाग किंवा प्रदेशाशी संबंधित. उदाहरण बघूया. She went abroad for higher studies. ती उच्च शिक्षणासाठी परदेशात गेली. नेक्स्ट वर्ड ॲब्सोल्युटली म्हणजेच पूर्णपणे. याचाच समानार्थी शब्द कम्प्लिटली म्हणजेच पूर्णपणे किंवा संपूर्णता, काहीही शंका किंवा अपूर्णता नसताना पूर्णतः. टोटली पूर्णपणे किंवा संपूर्णता, कोणत्याही प्रकारे अपूर्ण न राहता संपूर्ण झालेला. विरुद्धार्थी शब्द पार्शली म्हणजेच आंशिकरित्या, काही प्रमाणात, पूर्ण न होता केवळ काही प्रमाणात. डाऊटफुली म्हणजेच संशयास्पद पद्धतीने, खात्री नसलेल्या किंवा संशयास्पद रीतीने. याचे उदाहरण, She is absolutely sure about her decision. ती आपल्या निर्णयाबद्दल पूर्णपणे खात्रीशीर आहे. नेक्स्ट वर्ड ॲबस्ट्रॅक्ट म्हणजेच विषय सोडून अथवा असंबद्ध चर्चा करणे. याचाच समानार्थी शब्द कन्सेप्शनल, संकल्पनात्मक किंवा कल्पनात्मक, एखाद्या कल्पनेशी किंवा संकल्पनेशी संबंधित. थेरॉटिकल म्हणजेच सैद्धांतिक किंवा तत्वज्ञानात्मक, प्रत्यक्ष अनुभवाऐवजी केवळ तत्वांवर आधारित. विरुद्धार्थी शब्द कॉन्क्रीट म्हणजेच ठोस किंवा प्रत्यक्ष, स्पष्टपणे समजणारे, प्रत्यक्ष अस्तित्वात असलेले. डेफिनेट ठरलेला किंवा स्पष्ट, निश्चित किंवा स्पष्टपणे परिभाषित. याचे उदाहरण, The artist created an abstract painting with bold colours. कलाकाराने ठळक रंगांसह एक अमूर्त चित्र तयार केले.
तर आजसाठी एवढंच मित्रांनो. उद्या परत भेटूया नवीन शब्दांसोबत. तोपर्यंत नेहमीप्रमाणे झालेल्या शब्दांचा दिवसभरात बोलताना वापर करा. कंटिन्यू शब्दांना रिवाईज करत राहा. शक्यतो शब्द आणि त्याचा अर्थ मोठ्याने बोलण्याचा प्रयत्न करा, म्हणजे शब्द तुमच्या लक्षात राहतील. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, तुमच्या फ्रेंड्ससोबत शेअर करा. Thank you. Bye.